नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. घरात शिवलिंग ठेवण्यापूर्वी वाचा महत्त्वाचे नियम, अन्यथा निर्माण होतील अनेक अडचणी. चला तर मग पाहूया, तुमच्या घरात जर शिवलिंग असेल तर हे नियम तुमच्यासाठी खास आहेत. शिवपुराणात शिवलिंगाच्या पूजेचे विशेष महत्त्व सांगितले आहे. जर शिवलिंगाची पूजा नियमित केली तर महादेव खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. लवकरच महाशिवरात्रीची मोठी रात्र येणार आहे. या दिवसाला पुराणात विशेष महत्त्व आहे. अनेक लोक या दिवशी व्रत करतात, शिवलिंगाची पूजा करतात. शिवपुराणात शिवलिंगाच्या पूजेचे विशेष महत्त्व सांगितले आहे. जर शिवलिंगाची पूजा नियमित केली गेली तर महादेव खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. काही लोक घरातही शिवलिंगाची प्रतिकृती ठेवतात, परंतु शिवलिंग घरात ठेवण्याचे काही विशेष नियम आहेत ज्याबद्दल लोकांना सहसा माहिती नसते. शिवलिंगाशी संबंधित या नियमाची काळजी घेतली गेली नाही तर घरात ठेवलेल्या शिवलिंगामुळे तुमच्या समस्या आणखी वाढू शकतात. चला तर याच विशेष नियमांबद्दल जाणून घेऊया. या गोष्टी लक्षात ठेवा. घरात कधीही मोठे शिवलिंग ठेवू नका. पहिला नियम, घरात कधीही मोठे शिवलिंग ठेवू नका. त्याचा आकार आपल्या हाताच्या अंगठ्याच्या वरच्या पेरापेक्षा मोठा नसावा. 2. जर शिवलिंग घरात ठेवलेले असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा करू नका, परंतु नियमितपणे त्याची पूजा आणि अभिषेक करावा. 3. एकापेक्षा अधिक शिवलिंग मंदिरात ठेवली जाऊ नयेत असे शिवपुराणात म्हटले आहे. म्हणून जर आपल्या घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित बाजूला करा. एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घ्या आणि तो मंदिरात नेऊन ठेवा किंवा नदीत विसर्जित करा. 4. शिवलिंग स्वच्छ करताना विशेष काळजी घेतली पाहिजे. भांड्यात शुद्ध पाणी भरून त्यात शिवलिंग ठेवा आणि नियमितपणे त्यावर अभिषेक करा. 5. जर घरात धातूचे शिवलिंग असेल तर मग ते सोने, चांदी किंवा तांबे या धातूंमध्येच तयार केले पाहिजे. त्यावर एक सर्प देखील गुंडाळलेला असावा. 6. नर्मदा नदीच्या पात्रातील दगडापासून बनलेले शिवलिंग फार शुभ मानले जाते. याशिवाय पारद शिवलिंग घरात ठेवणे देखील शुभ मानले जाते. 7. ज्या ठिकाणी शिवलिंग ठेवले जाते त्या ठिकाणी भगवान शंकराच्या कुटुंबाचा एक फोटो ठेवावा. शिवलिंग कधीही एकटे ठेवू नका. 8. शिवलिंग असो वा शिवाचे इतर कोणत्याही चित्र, नेहमी केतकीचे फूल, तुळस, सिंदूर आणि हळद शिवाला अर्पण करू नये हे लक्षात नेहमी ठेवावे.
9. शिवलिंग घरात नेहमीच पूजास्थलावर ठेवावे. घरातील जोडीच्या बेडरूममध्ये शिवलिंग ठेवण्याची चूक करू नका. तसेच हे स्थान मोकळे असले पाहिजे, त्यामुळे त्या जागी सकारात्मक परिणाम दिसून येतो. 10. असे मानले जाते की शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा प्रवाह सुरू असतो, म्हणून शिवलिंगावर नेहमी पाण्याचा प्रवाह ठेवावा. यामुळे ही ऊर्जा शांत होते. अशा प्रकारे आपण पाहिलं, घरात शिवलिंग ठेवण्यापूर्वी हे महत्त्वाचे नियम आत्मसात करा, अन्यथा निर्माण होतील अनेक अडचणी. जर तुम्ही या नियमाचे पालन नाही केले तर भगवान शिव तुमच्यावर नाराज होतील. आणि जर तुम्हाला महादेवाचा आशीर्वाद हवा असेल तर हे नियम नक्की तुम्ही करून बघा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.